नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजले सात, तर सगळं आवरून झाले, आंघोळ वगैरे बरं का. तर इतकी गार हवा सुटली ना बाहेर, भरपूर असं गार हवा, दररोज असा पाऊस पडतोय त्यामुळं गारवा आणि त्या गारव्यामुळं माणसं आजारी पडू लागले, जसं की बघा खोकला, सर्दी असं चाललंय. तर एकदम शुद्ध असं सकाळचं वातावरण आहे बरं का. म्हटलं चला तर तुमच्याशी सगळ्याशी बोलो बोलो थोडंसं कढीपत्ता घ्यावं, साई परीच्या डब्याची पण तयारी करावं लागते ना. तर आणखीन मला चहा वगैरे घ्यायचं आहे. खूप दिवस झालं सकाळी नाश्ताच बनवला नाही, गडबड गडबड रोज मळ्याची मळ्याला जायचं आणि त्या मळ्याच्या कामाला जायच्या, म्हणजे गडबडीत काय तर कर करून खाऊन जात होते. म्हटलं आता आज निवांत थोडंसं, आणि उठलं पण थोडंसं अगदी लेट लेट म्हटलं तरी पण सहा सव्वा सहा वाजले होते. तर चला कढीपत्ता जेवढा पाहिजे मी तेवढाच घेतलेला आहे. तर इथं साहेबाचं काय तर चालू आहे उठल्या उठल्या. फुटल्या का ग पुदिना?
नाही, वरच फुटलंय ते.
हा
हा.
शेंडा का?
हा.
तर पुदिना दिली होती ना अक्कानं रक्षाबंधनच्या वेळेस, तर चार पाच अशी मुळ्या दिली होती, त्यातले दोन फुटलेत, दोन फुटले नाहीत, काही हरकत नाही, फुटेल. दररोजचं पण पाऊस कुठल्याही झाडाला चांगला नसतो बरं का. तर थोडंसं सूर्यप्रकाश पण हवा असतो. आता जर वातावरण वाढतं तर हे बघा पूर्ण आपला ढगारा भरला गेलेला आहे. तर चला आतमध्ये जाऊन आधी चहा घेते, चहा घेऊन काय नाश्ता करायचा ते पण तुम्हाला सांगते. थोडंसं मी संध्याकाळीच विचार केलेला असतोय. कुठे आहे लकी? हे बघा, हे लकी निवळ लापट झालंय, कसं बसतंय, सोड त्याला लकी, <laughs> कसं बसलंय त्याला तोंड दाखव ग, निरागस <laughs> कसं बसलंय लकी लकी.
हम्म गेलं.
ओके
हा.
ए इकडं बघ रे,
अले व्याय लागलाय.
सोड सोड, त्याला मी खायला आणले. लकी लकीला दिलं खायला, त्याला मी आले की नाही खायचं सुचतंय. जा बाळा तुझा आवर आता. तर चहा ठेवलाय गरम करायला आणि संध्याकाळीच थोडंसं विचार करून ठेवते, म्हणजे सकाळी उठलं की मला घाई होत नाही. तर असे ना किती घेतले बघा, सहा बटाटे घेतले आणि स्वच्छ धुवून संध्याकाळी मोड काढलं होतं. संध्याकाळी मोड काढून हे बघा आणखीन छोटे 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 असे कोंब यायला लागले त्याला, हे बघा, तर गारव्यानं सुद्धा येत असलेले. तर इतकंच मी पाणी घालणार आहे बरं का. मी करणार आहे बटाट्याचा पराठा, म्हणजे आलू पराठा. तर ह्याचे ट्रिक सांगू का तुम्हाला, बऱ्याच जणांचं ना आपलं पराठा फुटत असतो बरं का लाटताना, तर त्यावेळेस काय करायचं माहिती आहे का, काय काय बायका काय करतात, पाच सहा आपल्या नेहमीप्रमाणे शिट्ट्या देतात, पण तसं नाही करायचं. फक्त मोजून उभ्यानं तीनच शिट्ट्या काढून घ्यायच्या, तीन. अगदी असं बटाटा गिळगिळ होऊ द्यायचं नाही, मग बटाटा गिळगिळ झाला का नाही ते सारण अगदी पातळ होऊन जातं. त्यामुळे ते बटाट्याचं मला तर असंच होत होतं, माझं माझं मी परत शिकली की ही फुटतेच काय फुटतेच का, तर तुम्ही पण ना बरोबर तीन शिट्ट्या करून घ्या. चला तर तीन शिट्ट्या करून आपलं बाकीचं स्वयंपाकाचं पण तयार करते, अजून काहीच केलं नाही. चहा घेऊन का असंच. तर पारुशी लोणी ठेव म्हणते, तर मी लागलंच मिक्सरमधून लोणी काढले बघा. तर एक पाच सहा दिवसापूर्वीचं लोणी आहे हे. आणि हातीचे दिदी दिलं शेंगदाणा आईनं म्हणलं आता सगळंच भाजून टाका, कारण की पावसामुळे आता आम्हाला चूलच पेटवायला येत नाही. आईची आमच्या ट्रिक बघा, <laughs> एक नंबर ट्रिक आहे. हे बघा अशा पद्धतीनं बटाटा शिजवलाय, जास्त शिजला पण नाही आणि कच्चा पण नाही आणि इझिली साल निघू शकतो. हे बघा दाबते गच्च, तर अशा पद्धतीनं बघा फक्त साल निघते. तर हे सगळं साल काढून घेते. बघता बघता साडेआठ वाजले. हे बघा सगळे शेंगा चोर आहेत आमच्या घरी. कोण कोण असं शेंगदाणा भाजताना पारुशे आंघोळ केलेले बसतात, ह्यांचे तेवढे झाले आंघोळ. तर आई घेतले दोन्ही कडा, तोपर्यंत हे मी ह्याला मॅश करून घेते. तर ह्याच्यामध्ये ना धना पावडर घालणार भरपूर. तर कोण कोण ना ठेचलेली मिरची सुद्धा घालतात, पण मी मिरची नाही घालत ठेचलेली. तर थोडंसं लाल तिखट, बस काय लाल तिखट, लाल तिखट आणि मीठ.
हम्म.
खोकला आलाय काय तस का.
हम्म, ठसका.
आणि भरपूर अशी कोथिंबीर. सोन तुझ्या हाताने घाल ग कांदा, कर मिक्स घाल ना सगळे एकदाच. कोथिंबीर ठेव वांग्याच्या भाजीला. हां, तर हे सगळं आणखीन आता हाताने हे मिक्स करणार आहे. तर सईचं चाललं होतं मध्ये मध्ये काय तर करायचं, बास मी एवढंच घालते. ह्याच्यानंतर काहीच नाही, फक्त तिखट, मीठ, कोथिंबीर आणि कांदा आणि आपलं धना पावडर एवढंच. तर सगळे आता हे मिक्स करून घेते. आणखी तिथं तर सगळंच आणलंय, तर काय विसरले काय विसरले एवढं ते. तर आपलं पोळपाट लाटणं विसरलंय. आणखी सईबाई बास की एवढं तिखट हो, जास्त तिखट कशाला. आणा पटकन, वारं सुटलंय. आता वाऱ्यात पेटते का नाही म्हणलं, आता चूल वार
कसलं दोन आहे.
वारं लय हो,
कागद घातली आता. आता व्यवहार आहे भासते का नाही कोणाचं सोडून तर बाजूला.
भाजेल की नाही भाजत नाही आता.
आई, आधी एक छोट टाकलं ग त्यात.
कशाला नैवेद्य. बटाटे किडके का या लागले ते काय माहिती आहे हो.
हा?
किडका किडका आतमध्ये किडके येते ती
ती काढायला लागते वास येतो ते.
काढते की बाई चाकून. नाही या आता पावसात किडकी असते ते काय का पुढे गेलेले असते ते, हे पुढे गेलेले.
उन्हाळ्यात पुढे गेली. कोंब आला की पुढे गेली मला जुनी आहे ती.
होय कोंब आले की
हा.
लईच किडासारखं आत आत काळ काळ काळ.
काय पाहिजे बेळगाव बटाटे यायची.
कालवण किती खावावं किती नाही.
कुठले?
बेळगाव बटाटे म्हणून गोल बारकी उडून यायची.
हा, त्याची भाजी लय भारी.
आई आई बारीक होत ते.
अख्खं करायचं ना, अख्खं करायचं, चिरायचं नाही
हा काय बारीकच फोडी करायला पण चांगलं लागायचं.
त्यावेळेस.
मग चार आण्याला पावशेर.
मग सईचं कुठलं आता, बेळगावचं का ह्याचं कुठलं आता? ही सई खात्याची.
ही पांढरी आली ती ही ही कसली आली?
हा,
आले गावची.
आले गावची म्हणते सोनू.
ही आली आपली.
हा,
काय
तर बघा, तर छानपैकी म्हणजे व्यवस्थित जर मॅश केलं आणि कुकरच्या शिट्ट्या पण मी कमी घेतल्या ना, तर बटाटे जास्त शिजवायचं नाही गीर होईस तर, तर आपला पराठा जसा लाटेल तसा आपला पुढं जातं. तर मस्तपैकी आत्ताच कडवलेलं तूप
मला डब्याला पण देते.
डब्याला. हा का? आईंना एक सवय आहे की आंघोळ करताना माळ काढून ठेवतात. तर नळाला अडकवली होती आईंची, नंतर नेमकी गेली परी, तर आई माळ घालायला विसरले होत्या. तर परी म्हणते की मी आजीची आज माळ घातले, मी अशीच दिवसभर घालणार आहे. मी म्हटलं नको बाई घालू, तू शाळेला जायचंय, तर आजीचं माळ आजीला दे. नाही आई, मला थोडा वेळ तरी घालायचंच आहे. तर तिचा असा हट्ट होता, तर अगदी खुश आहे.
होय. कशी झाले?
कोथिंबीरचं काय इफेक्ट मळ्यातल्या टेस्टी लागते ना. तर बघा ऊन पडले लगेच, ऊन पडले पडले म्हणून तर आबाळ येतंय आणि एवढ्या हवेमध्ये आमचे चाललेत पराठे. खावा, छान दिसतंय का?
छान.
छान लागतंय बघा की. हम्म, चला पटापट लाटून ह्यांना सुद्धा देऊया पोटभरीचा नाश्ता आपला. यम्मी. ओके, त्यातला नाही कांदा काढायचा, खा कांदा. शाळेत कशी खाते काय माहित, भात बीत भाज्या दिलेल्या. आ काढते.
काढू.
हम्म, काढ. मूग वाळत घातलेलं सगळं मुगाचे रोप उगवले ते. गणपतीसाठी माती आणून ठेवले सई परीनं आणि एकदाचे माळ दिलं परीनं आजीला आणि म्हणते शाळेला घालून जाते. हा, आणि इथं आमचं चाललंय नाश्ता करणं, स्वयंपाक झाला पूर्ण.
अहो, सगळं मुगच मुग, मुगच मुग.
हम्म अगो बाई किती मोड आले त्या बाई, लय आले त्या.
हम्म. मूग गेले.
हम्म बरेच जण म्हणत होते की चूल घाला चूल घाला नवीन. तर आईंची टेक्निक बघा, खाली खडी टाकले, खडी वाळू आणि छान असं सुपेर असं छोटासा कट्टा केलाय. तर आधी आईने घालून घेतले शेगडी, हे बघा तारेची शेगडी. तर ह्याच्यावरती कोळसा घालायचा आणि पातेले ठेवायला चार असे काय म्हणतात त्याला ढुंगे केलेत. तर हे बघा मस्त. तर हे तळे मी आणले होते सोलापूरवरून येताना. तर आमच्या थापी म्हणून काय घेतलं बघा, भातवडी. चूल बसेल ना आई ह्याच्यावरती?
हम्म.
मग आपण बसते का? मग ह्याच्या मागचं मोकळं ठेवूया काय?
हा, काळ होत नाही.
मोकळं आहे असं होय का? तर आई म्हणतात पहिलं कसं चूल जरा चिटकून होती बघा, तिथं वन आहे जरा, तर थोडीशी भिंत काळी होत होती. आता पण होणार, पण जरा कमी होणार. शेगडीला सुद्धा आहे ना वरून आणखीन एक हात देत आहेत. मस्तच केला आईने कट्टा. तर आणखीन चालू काम. काय त्या स्पंज नाही आहे ना का? त्यांचं वेगळं असतंय वाई, मिस्त्री लोकांचं वेगळं असतंय, हे वेगळं.
हा,
हे गाडीचं सीटचं स्पंज आहे. आईचं आमच्या असं म्हणणं होतं की ह्या स्पंज न लेप द्यावा, पण त्याच्यानं काय जमेना, शोषून तीच घ्यायला लागलं ह्याला लावायचं सोडून. <laughs>
मग काय तर ते लयच खरमुड खरमुड दिसत होत.
साजरं झालं होय की,
मग ते
साजरं झालं आपलं.
हम्म.
चूल तयार आपली. एक पाच सहा दिवसांनी मग ही आपली चूल तिथं नेऊन ठेवायची, म्हणजे दररोज पाणी मार लागते ना आता शेगडीला आणि कट्ट्याला. पातळ झाले का लेप ते?
पातळ केलेच, पातळ पातळच करायचं ते.
हो का? हा होय की.
त्याला लय शिमेंट लागेल की मग कुठलं आणायचं?
<laughs>
जयश्री नाही म्हणलो.
कुठलं टिक केलेस तू?
बघ कुठले कुठले पाठ आहेत, म्हणजे सगळेच पाठ आहे. तुला एक दाखवायचं आहे.
काय दाखवायचं बघेल तेव्हा आई तुला दाखवायचं आहे, आई तुला दाखवायचं आहे. तर तिकडं आई साई परिचरमध्ये सई अभ्यास करते, इकडं परी, म्हणजे भांडणं व्हायला नको, दोघीला वेगवेगळं असं दिलंय. काय दाखवायचं आहे?
हे बघ, वीस पैकी वीस.
आज घेतले आणि टेस्ट होय का तुमचे पेपर आहेत एवढं सांग मला आधी.
हा का उद्या नाही, उद्या उद्या पेपर आहेत ना, म्हणून सराव घेतला ना.
हम्म हम्म होय बघू,
बघ माझी पाच पानं गेली, एक अर्धा गेला. आणि
असू दे, जाऊ त्याला काय. तर परीला वीस पैकी वीस पडलेले आहेत गणितामध्ये, तेही सेमीमध्ये. वा भारीच की. काय म्हणले सर, किती जणांना पडले वीस पैकी वीस?
काय माहिती मला, श्रेयाला अजून कोणाला तरी पटले.
होय, व्हेरी गुड. चला काय चहा पिऊन आली तर रस्त्यात, त्यामुळे ह्यांना चहा नाही सावकाश ऐकत आहे. किती उशीर केला तो?
अगे घे किती सोडू.
काय जमलं घे की.
हो ए विराज, विराज तिथं जा, डाम दाम देते, डाम इकडे जा सांग.
ए इकडे.
बरं आहे, कुठं दुखतंय बाई.
हा दुखतंय? एक्सरे काढून घे ग. हा तर आईचं पाय आहे ना खूप दिवसाला दुखा लागलंय, किती म्हणते दवाखान्यात दाखव दाखव.
इकडं इकडं जाऊ
हा तर आई अचानक का आली तुम्हाला मी ती परत सांगते. आधी सगळ्यांसाठी चहा पाणी ठेवायचे, बाहेर जे आहे ते म्हणजे दीर वगैरे सगळे थकून दमून आलेत, तर सगळ्यात आधी चहा ठेवूया. पाव आणले काय?
आणलं.
चला. तर सकाळी बटाटे राहिलेले ना बटाटे, तर त्या बटाट्याचा म्हटलं तर वडा करावा. तर आता सई म्हणते की त्याची पिवळी भाजी कर. काय खाते का नाही? पोट भरलंय? बघू आता बाबा मम्मू सगळे काय म्हणते ते बघून.
पिवळी भाजी, पिवळी भाजी.
हा मम्मूला काय काय आणलंय खायला अजून. तर ही पिशवी आहे ना अक्काने शिवलेली आहे की नाही? अक्का मामाने शिवलेलं आहे. हा चला चहा ठेवू पहिला. तू कधीच मुक्कामाला येत नाही. माझी आई अजून पण मला आठवत नाही की मुक्कामाला आलेली आहे. फक्त हा हा अण्णा अजून बरं एवढं दुकानातलं बिझी असताना येते ते.
अण्णा आई
हा अण्णा येतं म्हणलं निवांत येणार नाही येणार.
आता अण्णा जाम करणार म्हणले की
अण्णा वरल्यावर
हा
अण्णांना सांगितलं.
हा आता आम्ही पाठवतच नाही म्हणा.
आदान ठेवायचं आणि पीठ थोडं घ्यायचं, लसूण भरपूर घालायचं त्याला कांडून, जिरे मोहरीची फोडणी द्यायचं आणि तुम्ही तुम्हाला खोकला राहतेच त्याच्या सर्दी पण तीन दिवस मग चार खोकला किंवा पेते नाही.
हा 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 हा.
तर सकाळी पराठ्याचा आपल्या एवढा बटाटा राहिलेला होता, तर याच्यामध्ये भरपूर असं लसूण, परत हिरवी मिरची आणि भरपूर असं कोथिंबीर घातले. फक्त ह्याला आता पुदिना नाही, चपात्या बनवून घेतले आणि मुगाची अशी सुकी भाजी बनवून थोडीशी असं ग्रेव्ही केले. तर सईने त्यातलं थोडंसं खाल्लंय गरम गरम मस्तपैकी. तर म्हटलं तव्यावरतीच आपली बटाट्याची भाजी करावं. तर मुलं थोडंसं झणझणीत मागतायत, पुदिना नाही काय हरकत नाही. हळद आणि आपलं बटाटा लगेच गॅस बंद करणार. चला हे परतून घेते आधी. हे बघा आपलं बटाटा इथं गार करायला ठेवलंय आणि ते ताईचे हे आणि ताईचे गप्पा चालू आहेत. इतकं पीठ घेतले, किंचित सोडा. ताईलाच विचारलं मी खरं सांगू का, कारण की ताईच्या हाताखालून गेलेलं आहे वडापाव. आणि थोडंसं नॉर्मल आपलं पिठापुरतं मीठ घातलंय आणि हे सगळं मिक्स करून पातळ पण नाही घट्ट पण नाही असं पाणी घालून घेते. तर जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही असं पीठ तयार केले बरं का. तर जेमतेम आपले बटाटे ना जे वडे करून घेतले तर नऊ वडे तयार झालेत. हे बघा असे नऊ. आणि चला तर थोडंसं चटणीसाठी आपलं असंच टाकून घ्यायचं. तेल पण तापलं पण कळतंय.
हे जे काय भुगा आहे ना, तर भुग्याला छान असं कडक तळून द्यायचं. तर हे बघा, तर हे सगळं असंच तळून घेणार आहे मी. आणि तळलं का नाही तर हे भुगा, लाल तिखट आणि लसूण आपलं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी आधीच लसूण आणि हिरवी मिरची बारीक केलेली, तर ह्याच्यामध्ये ना मीठ घातलंय आणि भरपूर असं ह्याच्यात चटणी. तर हॉटेलमध्ये ना सेम असंच करतात. आणि लसूण आणि हे आता करून घेते बारीक.
पीठ सोडून बघायचं.
तापलाय तर तेल पण तापलंय आपलं, तर छान असं वडे सोडू. एकदम चार पाच घालते. तू परफेक्ट आहेस ना, म्हणून तुला विचारायचं.
येऊ का?
<laughs> नको बस तू, मी करते. झालं, चार चार सोडते. मस्त मस्त झाले बघ ताई, हे वडे आपले झालेत मस्त.
आई पटकन मला भुका लागली बघून.
हो लगेच देते. आणि हे बघा आपली चटणी तयार, एक नंबर बेस्ट. मिरची काय तळणार नाही, काय संध्याकाळची वेळ आहे.
हा.
हम्म असं करणार परेला पेशन्स राही ना. हा जेवण पण आणि वडापाव पण दोन्ही सगळं आता संग संगच घ्यायला, म्हणून तुम्हाला लवकर बोलवले. हे बघा याला पेशन्स संपले त्याचे आणि बरोबर आम्हाला पुरतील एवढे वडापाव आहेत आणि पुरतात सुद्धा. चला आपले वडे मस्तपैकी फ्राय झालेत, हे सगळं काढून घेते. चला मस्तपैकी परी कट करते, चटणी तयार झाले, वडे तयार झाले आणि जेवण. तर सगळे आम्ही मस्त असं जेवण करून घेतो. तर वडापावची चटणी तुम्ही पण ट्राय करून बघा बघा, खूप छान लागते ही चटणी. तर चला जेवण करून घेतो.
गरम गरम स्वयंपाक बनवल्यानंतर परत वडापाव पण बनवला. खरंच खूप छान असा वडापाव झालेला. फक्त याला पुदिना नव्हता, बाकी टेस्ट काय सांगू तुम्हाला, खूप छान झालेले. नऊ वडेमधले एक दोन वडे राहिलेच. तर साईपरी पण पोट भरून खाल्ले आम्ही सुद्धा. आणि विशेष म्हणजे आजी आल्यानंतर कोण खुशी होत नाही, जसं साईपरी खुश झाले होते, मी तर खुश झालेच होते आई आली होती म्हणून. तर लवकर खाणं पिणं आवरून आम्हाला झोपायचे, कारण की पहाटे आम्हाला एका गावाला जायचं होतं. विशेष म्हणजे आज ताई आल्यानंतरचा दिवस कसा वाटला हे नक्की मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. बाय.